कविता करणारा, गाणे गाणारा, कविता करणारी, खूप दानधर्म करणारा,
कवी, गायक, कवयित्री, दानशूर,
खूप आयुष्य असलेला,
दीर्घायुषी, दीर्घायुषी,
खूप पाऊस पडणे,
अतिवृष्टी,
घोडे बांधायची जागा,
पागा किंवा तबेला,
अरण्याचा राजा, कुस्ती खेळण्याची जागा, किल्ल्याच्या सभोवतीची भिंत, कादंबऱ्या लिहिणारा, कमी वेळ टिकणारा,
वनराज, आखाडा, तट, कादंबरीकार, कमी वेळ टिकणारा, दीर अल अल्पायुष अल्पाजीवी,
अल्पजीवी, कमी आयुष्य असलेला, चरित्र लिहिणारा,
अल्पायुषी, चरित्रकार,
अंग राखून काम करणारा, भाषण ऐकणारे, ऐकायला व बोलायला न येणारे, उंचावरून पडणारा पाण्याचा प्रवाह, ईश्वर नाही असे मानणारा,
अंगचोर, श्रोते, मूकबधीर, धबधबा, नास्तिक,
ईश्वर आहे असे मानणारा, अस्वलाचा खेळ करणारा,
अस्तिक, दरवेशी,
धान्य साठवण्याची जागा, चार रस्ते एकत्र येतात ती जागा, कैदी ठेवण्याची जागा,
कोठार, चौक, कारागृह, तुरुंग,
केलेले उपकार विसरणारा, केलेले उपकार जाणणारा, कथा लिहिणारा, कथा सांगणारा,
कृतघ्न, कृतज्ञ, कथाकार, कथेकरी,
नदीची सुरुवात होते ती जागा, नाटक लिहिणारा, होडी चालवणारा,
उगम, नाटककार, नावाडी, ना नाविक, नाखवा,
नाटकात किंवा चित्रपटात काम करणारा, पाऊस मुळीच न पडणे,
नट, आवर्षण अनावृष्टी,
ज्याला कोणीही शत्रू नाही असा, ज्याचा तळ लागत नाही असा,
अजातशत्रू, अथांग,
जमिनीखालील गुप्त मार्ग, चित्र काढणारा, कोणावरही अवलंबून नसणारा, दुसऱ्यावर अवलंबून असणारा, दगडावर कोरलेली ले कोरलेले लेख, दगडाच्या मूर्ती घडवणारा, तीन रस्ते एकत्र येतात ती जागा,
भुयार, चित्रकार, स्वावलंबी, परावलंबी, शिलालेख, शिल्पकार, तिठा,
देवापुढे सतत तेवणारा दिवा, देशाची सेवा करणारा, दोन नद्या एकत्र मिळतात ते ठिकाण, ज्याला मरण नाही असा, ज्याला आई वडील नाही असा, जादूचे खेळ करून दाखवणारा, जमिनीचे दान, जमिनीवर राहणारे प्राणी, दुसऱ्यावर उपकार करणारा, पायात जोडा न घातलेला, अनवाणी, राज्यातील लोक,
नंदादीप, देशसेवक, संगम, अमर, पोरका किंवा अनाथ, जादूगार, भूदान, भूचर, परोपकारी, अनंतवाणी, अनवाणी, प्रजा, प्रजानन, प्र प्रजाजन.
प्रजाजन.
लोक.
लग्नासाठी जमलेले लोक.
वऱ्हाडी.
लिहिता वाचता येणारा.
साक्षर.
लिहिता वाचता न येणारा.
निरक्षर.
लोकांचा आवडता.
लोकप्रिय.
लोकांना मान्य लोकांनी मान्यता दिलेला.
लोकमान्य.
मूर्तीची पूजा करणारा.
मूर्तिपूजक.
मूर्ती बनविणारा.
मूर्तिकार.
मासे पकडणारा.
कोळी.
माकडाचा खेळ करून दाखवणारा.
मदारी.
मालाचा साठा करून ठेवण्याची जागा.
कोठार गोदाम.
पाहण्यासाठी आलेले लोक.
अ, प्रेक्षक.
पाण्याखालून जाणारी बोट.
पाणबुडी.
पायी जाणारा.
पादचारी.
बस गाड्या थांबवण्याची जागा.
बसस्थानक.
विनामूल्य पाणी मिळण्याचे ठिकाण.
पानपोळी.
पानपोई. फुकट भोजन मिळण्याचे ठिकाण.
अन्नछत्र. अन्नछत्र.
अन्नछत्र.
अन्नछत्र.
प्रेरणा देणारा.
प्रेरक. प्रेरक.
पाण्यात राहणारे प्राणी.
जलचर.
रणांगणावर असले आलेले मरण.
वीरमरण.
रक्षण करणारा.
रक्षक.
भाषण सांगणारा.
वक्ता.
स्वतःबद्दल अभिमान असलेला.
स्वाभिमानी.
स्वतःच्या फायद्याचा विचार करणारा.
अ, स्वार्थी.
संकट दूर करणारा.
विघ्नहर्ता.
शत्रूला सामीन असलेला.
शत्रूला सामील असलेला. फितूर. फितूर.
बातमी सांगणारा.
बातमीदार.
वृत्तनिवेदक. बातमी आणून देणारा.
वार्ताहर.
हरिणासारखे डोळे असणारी.
मृगाक्षी.
अजून.
अ, मृगनयना.
हत्तीला काबूत ठेवणारा.
माहूत.
स्तुती करणारा.
अ, भा भाट.
शत्रूकडील बातमी काढणारा.
फितूर.
हेर.
हेर हेर.
व्याख्यान देणारा.
व्याख्याता.
विमान चालवणारा.
अ, वैमानिक.
वनात राहणारे प्राणी.
वनचर.
लोकांचे नेतृत्व करणारा.
अ, लोकनायक.
शिकारीसाठी उंच बांधलेली
मनात. मचान.
मचान शे बांधलेली मा बांधलेला माळा. शेती करणारा.
शेतकरी.
शोध लावणारा.
संशोधक.
सतत काम करणारा.
दीर्घोद्योगी.
दीर्घोद्योगी. समाजाची सेवा करणारा.
समाजसेवक.
सर्व सर्व इच्छा पूर्ण करणारी गाय.
कामधेनू.
सर्व इच्छा पूर्ण करणारा वृक्ष.
कल्पवृक्ष.
नेहमी घरात बसून राहणारा.
घरकोंबडा.